कोल्हापूर जिल्ह्यातील हातकणंगले तालुक्यात एक धक्कादायक घटना घडली आहे. अतिग्रे येथे एका लॉजवर एका महिलेचा खून झाला. आर्थिक वादातून प्रियकरानेच हातोडीने वार करून तिची हत्या केली आहे. ही घटना गुरुवारी रात्री उघडकीस आली. पोलिसांनी आरोपी प्रियकराला अटक केली आहे. सुमन सुरेश सरगर वय 35 असं मृत महिलेचं नाव आहे. त्या उचगावच्या रहिवासी होत्या. आदमगौस पठाण वय 45 असं आरोपी प्रियकराचं नाव आहे. तो घुणकीचा राहणारा असून हातकणंगले पोलिसांनी त्याला अटक केली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार आदम आणि सुमन यांचे प्रेमसंबंध होते. ते दोघेही एकमेकांना 7 वर्षापासून ओळखत होते. त्यांच्यात आर्थिक व्यवहार देखील होते. सुमन वारंवार आदमकडे 7 लाख रुपयांची मागणी करत होती. मात्र आदमला ही रक्कम देणं शक्य नव्हतं. त्यामुळे तो वैतागला होता. या कटकटीला कंटाळून त्याने सुमनला मारण्याचा निर्णय घेतला. गुरुवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास आदम सुमनला अतिग्रे येथील एका लॉजवर घेऊन गेला. तिथे त्याने तिच्या डोक्यात हातोडीने वार केला. यात तिचा मृत्यू झाला. सायंकाळपर्यंत ते दोघेही बाहेर न आल्याने लॉजच्या मालकाला संशय आला. त्याने दरवाजा तोडला. आत सुमन रक्ताच्या थारोळ्यात पडली होती, तर आदम दिवसभर तिथेच बसून होता. लॉजचा मालक दरवाजा उघडताच आदम पळून जाण्याच्या तयारीत होता. मात्र लॉज मालक आणि कर्मचाऱ्यांनी त्याला पकडलं. त्यांनी त्याला एका खोलीत कोंडून ठेवलं. त्यानंतर पोलिसांना या घटनेची माहिती देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येऊन आदमला ताब्यात घेतलं. आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा आहे. त्याने आधीही आपल्या पत्नीचा खून केल्याचा त्याच्यावर आरोप आहे. त्या संदर्भात त्याच्यावर खटला सुरू आहे. दरम्यान या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली आहे. पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत. आदम पठाण हा गुन्हेगारी प्रवृत्तीचा असून त्याने याआधीच स्वतःच्या पत्नीचा खून केला असल्याचा त्याच्यावर आरोप आहे. या संदर्भात त्याच्यावर खटला सुरू आहे असं पोलिसांनी सांगितलं. Marathi S न्यूजसाठी अतिग्रेहून विनोद शिंगे.